मंचर तालुका आंबेगाव येथील मंचर नगरपंचायत 2025-26 या वर्षातील सार्वत्रिक निवडणुकांसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, सामान्य प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिला नगरसेवकांसाठी आरक्षणाची सोडत बुधवार दिनांक ८ रोजी सकाळी 11 वाजता नगरपंचायत कार्यालयात घेण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी गोविंद जाधव यांनी दिली. नगरसेवकांचे प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, दुसरा मजला, नगरपंचायत मंचर येथे करण्यात आले आहे. आरक्षण निश्चित केल्यानंतर त्याची प्रसिद्धी गुरुवार दिनांक ९ रोजी केली जाणार आहे. तसेच हरकती व सूचना सादर करण्यासाठी गुरुवार दिनांक ९ ते मंगळवार दिनांक 14 दुपारी 3 वाजेपर्यंत या कालावधीत निवडणूक कार्यालय किंवा संबंधित प्रभाग कार्यालयात नागरिकांना हरकती सादर करता येतील. हरकतीची सुनावणी आवश्यक असल्यास संबंधितांना स्वतंत्रपणे कळवण्यात येईल, असे मुख्याधिकारी गोविंद जाधव यांनी सांगितले आहे.